Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शेळगाव येथील खैरी नदीवरील पुलाचे पालकमंत्री डॉक्टर सावंत यांच्या हस्ते लोकार्पण. परंडा तालुक्यातील शेळगाव येथील खैरी नदीवरील पुलाचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. याचबरोबर जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेचे जिल्हा सरहद्द चिंचपूर शेळगाव सोनारे टोंचा ते राज्यमार्ग रस्त्याच्या सुधारणा कामाचे लोकार्पणही करण्यात आले. पूर्वी खैरी नदीवरील पूल लहान असल्याने पावसाळ्यात वाहतुकीला अडचण निर्माण होत होती. या नदीवर जास्त उंचीचा पूल बांधण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली होती. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी या कामासाठी निधी उपलब्ध करून दिला व हा प्रकल्प यशस्वीपणे पूर्ण केला. पालकमंत्री डॉक्टर सावंत यांच्या हस्ते शेळगाव गावातील विविध विकास कामांचे उद्घाटनही करण्यात आले. शेळगाव ग्रामस्थांच्या वतीने पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला ॲडव्होकेट सुभाष मोरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय मोहिते, गौतम लटके, शिवसेना तालुका संघटक जयदेव गोफणे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडेसाठी समीर ओव्हाळ, परंडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.